MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
भक्तांच्या विशेषतः महिलांची मोठी गर्दी. सनई चौघड्यांच्या निनादात व फटाक्यांच्या नेत्रदीपक आतिषबाजीत मलवडी तालुका माण येथे श्री खंडोबा व माता म्हाळसा देवी यांचा विवाह सोहळा मंगलमय वातावरणात संपन्न झाला. श्री खंडोबाच्या वार्षिक यात्रोत्सवास बुधवार दिनांक 13 डिसेंबर रोजी हळदी सोहळ्याने सुरुवात झाली आहे. काल रविवार दिनांक 17 डिसेंबर रोजी नागदिव्यांच्या शुभमुहूर्तावर श्री खंडोबा व माता म्हाळसा देवी यांचा विवाह सोहळा होता. रात्री 10 वाजता तुतारी, सनई चौघडे व वाद्यवृंदांच्या साथीने सर्व मान्यवर मंडळी वाजत गाजत श्रींचा बस्ता बांधण्यासाठी सदाशिव मुळे यांच्या कापड दुकानात गेले. श्रींचा बस्ता बांधल्यावर कपडे घेऊन सर्वजण मंदिरात आले. पुजाऱ्यांनी विधिवत श्री खंडोबा व माता म्हाळसा यांना नवीन पोशाख परिधान केला. श्रींच्या लग्न सोहळ्यासाठी मलवडीसह पंचक्रोशीतून आलेल्या महिला व पुरुष भक्तांनी संपूर्ण मंदिर परिसर फुलून गेला होता. रात्री 10 वाजून 45 मिनिटांनी लग्नांच्या धार्मिक विधीला ब्राह्मण व जंगम यांनी सुरुवात केली. सर्वांना अक्षता वाटल्यानंतर रात्री ठीक 11 वाजून 25 मिनिटांनी श्रींच्या विवाह सोहळ्यास सुरुवात झाली. येथील श्री खंडोबा मंदिरात मुख्य गाभारा व त्या बाहेरील मंडपात अशा दोन ठिकाणी श्रींच्या मूर्ती आहेत. त्यामुळे एक लग्न ब्राह्मण व लग्न जंगम अशी दोन वेळा लग्न लावली जातात. अतिशय भक्तिपूर्ण व उत्साही वातावरणात श्रींचा विवाह सोहळा रात्री 11:45च्या सुमारास संपन्न झाला. त्यानंतर फटाक्यांची दणकेबाज व नेत्रदीपक आतिषबाजी करण्यात आली. यानंतर देवस्थानकडून परंपरेनुसार धुपारतीचे मानकरी ब्राह्मण, जंगम, माळी, फुलमाळी, कुंभार, लोहार, सुतार, गडशी, जिनकर, मातंग, पुजारी, वाजंत्री, वाघे, मैराळ, नाभिक, परीट आदी विविध मान्यकऱ्यांना मानाची रक्कम देण्यात आली. श्री खंडोबाचा वार्षिक रथोत्सव शुक्रवार 22 डिसेंबर रोजी आहे. यंदा यात्रा मोठ्या प्रमाणात भरण्याची शक्यता असून आतापासूनच मेवा मिठाईची दुकाने, खेळण्याची दुकाने तसेच मोठ्या पाळण्यांनी मलवडी गजबजून गेली आहे. प्रतिनिधी बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.